Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiyedwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
मला सांगतायत, सुखा लागी करीशी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. मला सांगतायत मग तू अवघाची सुखरूप होसी, जर तुला सुखाची प्राप्ती हवी असेल ना तर तू पंढरपूरला जा. पंढरपूरला कोण आहे? सर्व सुखाचा आगर म्हणे नरहरी सोनार, जणे म्हणे शारंगधर. एक नाही महाराज सांगतात, माऊली ज्ञानोबाराय गोड बोलतात, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर माझा भगवान परमात्मा सुखाचा आगर असणारा ईश्वर परमात्मा अगदी पंढरपुरामध्ये बसलेला आहे तुमच्या माझ्या करता. आणि म्हणून करता आज आम्हाला जे सुख प्राप्त आहे ना, आम्ही त्या देवाला पाहिलं. कोणाला पाहिलं? किंवा त्याचं नामचिंतन मुखामध्ये आम्ही धारण केलं. ज्यावेळेस भगवान परमात्माचं नामस्मरण आम्ही करू लागलो ना, त्याच्यामुळं आम्ही सुखी झालो. काय झालो? महाराज सांगतात तुम्ही सुद्धा म्हणा, परंतु म्हणत नाही आपण बरं का. का म्हणत नाही? कारण आपल्याला तात्काळ सुखाची प्राप्ती पाहिजे. विठ्ठल म्हटलं की लगेच सुख आपल्या अगदी पुढ्यात येऊन बसलं पाहिजे, परंतु ते येत नाही. खरं सांगू का तुम्हाला, इथंच आपलं चुकतंय. पहा महाराज सांगतात आम्ही आयुष्य घालवलं अगदी संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्यधर्म केला. आयुष्यभर आम्ही देवाचं नामचिंतन करू लागलो, देवाचं गोडवं गाऊ लागलो, देवाची गाणी म्हणू लागलो, देवाचे अभंग करू लागलो, रात्रंदिवस दिनरजनी हाची गोविंदाचे पोवाडे. आम्हाला सुख तसं प्राप्त झालं नाही, एक नाही. आणि मग आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये फार मोठा फरक आहे. मग त्यांनी आपल्या संसारिक लोकांना सगळ्यांना सांगितलं की बाबा जर तुम्हाला सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तुम्ही एक करा, काय करा? अभंगाचं पहिलं चरण,
आम्ही तन सुखी, आम्ही तन सुखी राम, आम्ही तन सुखी, आम्ही तन सुखी,
वा वा,
आम्ही तेने सुखी राम, आम्ही तेने सुखी, आम्ही तेने
आम्ही तन सुखी, आम्ही तन सुखी.
तेने सुखी रामा,
सुखी, आम्ही तेने सुखी.
मना विठ्ठल विठ्ठल मुखी, मना विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे रवित धन, तुमचे रवित धन, तुमचे रवित धन, तुमचे धन विठ्ठल
वा वा,
विठ्ठल विठ्ठल मुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी तुमचे रवित धन
विठ्ठल मुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी तुमचे रवी धन.
तुमचे रवित धन तुमचे रवित धन तुमचे रवित धन.
आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी
वा बुवा.
आम्ही तेने सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी.
म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी.
हा
आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी राम. महाराज सांगतात आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल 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 मुखाने म्हटलं ना फार मोठ्या सुखाची तुम्हाला प्राप्ती होईल. परंतु तुम्ही म्हणत नाही. आपलं झालंय बघा वेगळं <laughs> आहे एका ठिकाणी आणि शोधतोय आपण एका ठिकाणी. खऱ्या अर्थाने सुख देवाजवळ आहे आणि आपण शोधतोय संसारामध्ये. तसं पाहिलं ना, संसार हा एक भावला भावलीचा खेळ आहे. कसा आहे मायबाप? हा एक भावला भावलीचा खेळ आहे. लहानपणी एक खेळ खेळायची बघा लहान मुलं, ठीक नाही? तुम्ही लहान असताना बाबा एक खेळ खेळला असाल नक्की, ठीक नाही? काय भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या भातुकलीचा खेळ आपण सर्वजण खेळलो लहान असताना, बरोबर आहे ना? अगदी त्या खेळामध्ये कसं आहे बरं का, अगदी लहान मुलं येतात, जमा होतात एका जागेवरती आणि ते खेळ खेळू लागतात. ते खेळ खेळत असताना अगदी हुबेहूब संसार मांडतात ते, ठीक नाही? कोणी नवरी व्हायचं, कोणी नवरदेव व्हायचं, कोणी ब्राह्मण काका व्हायचं, असा सुंदर खेळ चालू असतो. आणि सुंदर खेळ चालू असताना अगदी लग्नाची घटिका समीप आलेली असते. त्यांचं लग्नही लागतं बरं का. संसार म्हणजे संसार आहे, मग सगळ्या गोष्टी सगळ्या क्रिया केल्या पाहिजेत. मग संसार करायचं म्हटलं तर अगोदर नवरा बायको पाहिजेत. नवरा बायकोशिवाय संसार होत नाही हे त्यांना सुद्धा माहिती आहे. कोणाला? लहान मुलांना. परंतु त्यांना माहीत नाही की हा संसार अगदी घडीचा आहे, अगदी अगदी क्षणाचा आहे. आपलाही क्षणाचाच संसार आहे बरं का. जसं आपलाही खूप मोठा नाही, परंतु आपल्याला तो मोठा वाटतो, नाही तर क्षणाचा आहे. ऐका, मग हाच असणारा संसार अगदी सुरळीत सुरू व्हायला दोन चाक लागतात रथाची, एक बायको आणि दुसरा नवरा. मग यांचं अगदी लग्न जमलं, त्यातलीच दोन मुलं, एक मुलगी पत्नी झाली, एक मुलगा अगदी पती झाला. सुंदर खेळ रमला आणि खेळ अगदी रंगात आलेला आहे. आता ब्राह्मण काकांनी गाठ मारलेली आहे आणि तेवढ्यामध्ये शुभमंगल सावधान झालं. ब्राह्मण काकांनी गाठ मारली आणि गाठ मारून आता सप्तपदी करायची आहे. तेवढ्यामध्ये मंगीच्या आईला आठवण झाली. काय आठवण झाली? सकाळपासून म्हणे कार्टी खेळायला गेली, अजून काही घरी आली नाही, कुठं तपासायचा. आणि म्हणून मंगीच्या आईने बाहेर येऊन डोकावलं, हाक मारली, परंतु काही मंगी काही येईना. आणि मग मात्र आईला आठवण झाली, नक्की ही कार्टी कुठंतरी खेळायला गेली असेल. आणि म्हणून जोराचा आवाज दिला, मंगे. आईने जोराचा आवाज दिला की खेळातली असणारी ती मंगी ना नवरदेवाचा पदर सोडून दिला आणि पळून निघाली घरी. सगळे धावतात, अगं थांब, अगं थांब, अगं थांब. त्यांनी सांगितलं नाही, माझ्या आईची हाक आली आहे, आता मी थांबू शकत नाही. ऐका मायबापू, तसंच आहे आपलं सुद्धा. एकदा भगवान रूपी आईची हाक आपल्याला आली ना, आपल्याला थांबता येत नाही. मग अगोदर मंग्या जातोय का अगोदर मंगी जाते हे काही सांगता येत नाही बरं का. पाया पडतो तुमच्या, दोघांनी बरोबर जावं, परंतु खऱ्या अर्थाने तसं पाहिलं ना अगोदर कोण जाईल हे सांगता येत नाही. म्हणजे सांगायचा मुद्दा मला असा आहे, याच्यामध्ये वाटतं आपल्याला सुख, शोधतो आपण सुखाचा पत्ता हवा, परंतु सुख मात्र सापडत नाही. याचं कारण एक आहे, कारण ज्याच्यामध्ये आपण शोधायला लागलो तर नश्वर आहे. कसं आहे तसं पाहिलं ना, ज्याच्याकरता संसार करतो ना तोही नाशिवंत आहे. हा देह नाशिवंत, मलमूत्राचा वरी चर्म घातले रे कर्म कीटकांचा सांदा, रवरव दुर्गंधी रे अमंगळतेचा बांधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. माझ्या गोविंदाला शरण जायला अनेक वेळा सांगितलं बरं का, परंतु लोक त्याच्याकडे जात नाहीत आणि देवाला शरण न गेल्यामुळं खऱ्या अर्थाने त्यांना सुखाची प्राप्ती होत नाही. विठाला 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 विठाला. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल ना तर एक काम करा. काय करा, जसं आम्ही अगदी सुखाचा सागर असणारा भगवान परमात्मा त्याचं नामचिंतन केलं आणि आम्ही सुखाच्या डोहामध्ये बुडून गेलो ना, तसे तुम्ही सुद्धा सुखरूप व्हाल. परंतु आमच्या देवाचं नामस्मरण तुम्हाला घ्यावं लागेल. मग आम्ही ते ने सुखी. मग कोणतं नाव घ्यायचं आहे? म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. अगदी काही नाही, सोपं साधन आहे. सोपे हे साधन लाभ येतो घरा. अगदी सोपं साधन आहे आणि तुमच्या घरी तो लाभ येईल बरं का. फक्त तुम्हाला मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणावं लागेल. एरवी तुम्ही जर विठ्ठल विठ्ठल नाही म्हटला आणि जर इतरत्र सुख शोधू लागला तर तुम्हाला सुख सापडेल सांगता येत नाही. तसं पाहिलं ना, ही नियती खूप वेगळी आहे मायबाप. का वेगळी आहे? या नियतीला दोन मुलं झाली, एक सुख आणि एक दुःख नावाची दोन मुलं झाली. एकाचं नाव सुख आहे आणि एकाचं नाव दुःख आहे. पण ही नियती आपल्याबरोबर खेळ खेळते मायबाप. नियतीने काय केलं माहितीये का? दुःख नावाच्या मुलाला एवढं नटवलं ना, एवढं नटवलं, त्याला छान छान कपडे घातले, अलंकार घातले, अगदी मेकअप केला त्या मुलाचा. कोणाचा? दुःखरूपी मुलाचा.
आणि सुखरूपी मुलाला मागतं अगदी साधं ठेवलं, त्याला ना कुठला शृंगार केला, ना कुठला साज केला, ना कोणता मेकअप केला. आणि दोन्हीही मुलं अगदी ती बाजारामध्ये घेऊन आली. एक सुख, एकाचं नाव सुख आहे आणि एकाचं नाव दुःख आहे. दोन्ही मुलं बाजारामध्ये घेऊन आली नियती आणि विकायला बसली. आता मला सांगा, जे चांगलं दिसतंय, अगदी त्याचा मेकअप केलेला आहे, सुंदर आहे, गोंडस आहे, त्याच्यावरती अलंकार घातलेले आहेत, त्याच्या अंगावरती अलंकार घातलेले आहेत, सुंदर सुंदर कपडे आहेत, अगदी पायामध्ये पैंजण आहे, मग या मुलाला तुम्ही घ्याल का अगदी दिसायला ओबडधोबड दिसतंय, अगदी कसं तरी दिसतंय, केविलवाणं दिसतंय, त्याला तुम्ही घ्याल? खरं सांगा बरं, तुम्ही कोणाला घ्याल? जे चांगलं दिसतंय त्यालाच घ्याल, बरोबर आहे. अगदी जे चांगलं दिसतंय ना त्याच मुलाला तुम्ही घ्याल. आणि मग खऱ्या अर्थाने गिऱ्हाईक लागलं ना, ते सगळं दुःखरूपी मुलाला लागलं. वरून लेबल चांगलं आहे परंतु आत माल मात्र खराब आहे, हे कोणाला माहित नव्हतं. आणि सध्या जग फक्त लेबलच्या पाठीमागं पळतंय महाराज, फक्त लेबलच्या पाठीमागं जग धावू लागलं. आणि त्याच्यामुळं काय झालं, खऱ्या अर्थाने आतला माल खराब आहे की माल चांगला आहे याची चौकशी आपण कधी केली नाही. आणि मग दुःखरूपी मुलाला आपण घेऊन आलो, सुखरूपी मूल मात्र एकटंच राहिलं. त्या नियतीने विचारलं, बघ आहे का तुला कोणी गिराईक? त्यांनी सांगितलं, गिराईक मला नाही, परंतु शेवटी मीच खरा आहे, सगळे माझ्याकडेच येणार आहेत. जरी आज या दुःखरूपी मुलाच्या नादी लागले असले ना तरी शेवटी त्यांचा अंत माझ्याजवळ आहे. दुःखरूपी मूल म्हणजे संसार आहे आणि सुखरूपी मूल म्हणजे माझा भगवान परमात्मा आहे. मग या दुःखरूपी मुलाला सगळ्यांनी आपण कवटाळलेलं आहे, संसार सगळ्यांनी अगदी घट्ट पकडलेला आहे, परंतु देवाकडे मात्र यायला आपल्याला वेळ नाही. आणि खऱ्या अर्थाने देवाकडे यायला वेळ नसल्यामुळं आज आपण खऱ्या सुखाला पोरके झालो. आज खरं सुख आपल्याला प्राप्त होत नाही मायबाप. म्हणून करतो जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अरे बाबा किती पैसा कमवला, किती संपत्ती कमवली, कितीही धन कमवलं तरी तुम्हाला सुखाची प्राप्ती होणार नाही. आतापर्यंत असा कोणता एखादा धनवंत आहे का की श्रीमंत आहे का त्याच्याकडं खऱ्या अर्थाने अगदी भरपूर सुखाची प्राप्ती असं कोणी आहे का? कितीही श्रीमंत माणूस असू द्या, त्याला विचारलं ना, का हो कसं काय बरं आहे का काका, आणि सांगावं नाही हो महाराज, जरा सगळं चांगलं आहे, पैसा भरपूर आहे, अगदी संपत्ती आहे, गाड्या आहेत, घोड्या आहेत, नोकर आहेत, चाकर आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, परंतु शरीर मात्र आता व्याधीने ग्रासलं महाराज. आता कशाचं आलं सुख? <laughs> काय म्हणतात माणसं, आता कशाचं आलं सुख महाराज? म्हणजे आता सुखाची प्राप्ती नाही. ज्यावेळेस सुख भोगायचंय त्यावेळेस खऱ्या अर्थाने शरीर जीर्ण होऊन जातं, वृद्ध होतं, म्हातारं होतं, वय होऊन जातं माणसाचं, आणि सुख त्याला मिळत नाही. जोपर्यंत सुख खऱ्या अर्थाने मिळवायचंय तोपर्यंत तो मिळवत नाही. आणि ज्यावेळेस भोगायचंय ना त्यावेळेस शरीर मात्र त्या साथ देत नाही माय बापू. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला देवाने अगदी लहानपणापासून सुखाची आपल्याला सोय केली हो. माझा देव फार कृपाळू आहे, फार कनवाळू आहे. कनवाळू कृपाळू भक्ता लागी वा.